जय श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास दास श्रीमान गट्टू गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ अध्याय अकरा विश्वरूप संदर्शन योग श्लोक लोकक्षयकृत प्रवृद्धः लोकान् समाहर्तुम् इह प्रवृत्ताः ऋतेपित्वां न भविष्यन्ति सर्वे एव स्थिताः गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विश्वरूप संदर्शन योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना मी वेळ आहे सर्व जगातील सर्व प्राण्यांचा नाश करणारा आहे अर्जुना या राजांचा वध करून या जगातील सर्व प्राणीमात्रांचा नाश व्हावा या हेतूनेच मी या रूपात प्रकट झालो आहे अर्जुना जर तू युद्ध केले नाही जर तू या राजांना मारले नाही जर तू काही प्रयत्न केले नाही तरीही सध्या विरुद्ध सैन्यात असलेले हे सर्व महानवीर केवळ माझ्या इच्छेनेच नष्ट होतील तुम्ही लढले नाही तरीही कोणीही सुटणार नाही अशा प्रकारे श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते या राजांना मारण्यासाठीच या रूपात प्रकट झाले आहेत आणि ते सत्य सांगण्यासाठी ते अर्जुनाला हे वैश्विकरूप दाखवत आहे आणि अर्जुनाला मागे न पडता लढण्यासाठी प्रोत्साहित करत आहेत आपले दैनंदिन जीवन युद्धासारखे आहे हे ओळखून श्रीकृष्ण परमात्म्यांचे विश्वव्यापकत्व समजून आपण जबाबदारीने धर्मग्रंथांचे पालन करूया कर्तव्य बजावूया आणि आपल्या जीवनाचा उद्देश साध्य करण्याच्या महत्त्वाकांक्षेने पुढे जाऊया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमान नारायण यांना शरण जाऊन आपण आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया कालोस्मिलोक्षयकृत्प्रवृद्ध लोकान समाहर्त प्रवृत्त ऋते पि धविष्यती स्थिती प्रत्यनीकेषु योद्धाः श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे वचनम तब अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करी हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरण व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा वचनं तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन कालोऽस्मि लोकक्षयकृत् प्रवृद्धः लोकान् समाहर्तुम् इह प्रवृत्ताः ऋतेपित्वा न भविष्यन्ति सर्वे एवस्थिताः प्रत्यनीकेषु योधाः ओ कालोऽस्मि लोकक्षयकृत्प्रवृद्धः लोकान् समाहर्तुमिह प्रवृत्तः ऋते पित्वां न भविष्यन्ति सर्वे एव स्थिताः प्रत्यनेकेषु